महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नवीन वर्षापासून प्रवाशांना त्यांच्या एस टी बसचे रिअल टाईम लोकेशन कळविण्याची सुविधा उपलब्ध करून देणार आहे. या उपक्रमामुळे प्रवाशांना त्यांच्या बसच्या आगमनाची अचूक माहिती मिळेल.
बस स्थानकात येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला आपली बस केव्हा येणार हाच एक प्रश्न सतावत असतो. आता प्रवाशांची चिंता दूर झाली आहे. त्यांना हवी असलेली बस कुठे आहे, किती वेळात स्थानकावर येणार यासह अनेक प्रश्नांची उत्तरे एका क्लिकवर मिळणार. येत्या नवीन वर्षात लोकेशनद्वारे मिळणार आहे. M S R T C ॲपच्या माध्यमातून मोबाईलवर एस टी बस कुठे थांबली, कधीपर्यंत पोहोचेल याची इत्थंभूत माहिती प्रवाशांना कुठूनही मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने प्रवाशांच्या सोयीरित्या vehicle tracking system M S R T C computer हे नवीन ॲप तयार केले असून रेल्वे विभागाच्या माहितीप्रमाणे एस टी महामंडळ प्रवाशांची माहिती उपलब्ध करून देत आहे. हे जी पी एस यंत्रणेमुळे शक्य होणार आहे. महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या या नव्या उपक्रमामुळे प्रवाशांची चांगली सोय होणार आहे. बस कुठे आहे ते आता त्यांना घरबसल्या कळणार आहे. बसचं लोकेशन येत्या नवीन वर्षापासून एस टीचं लोकेशन दिसणार असून दहा हजार गाड्यांना ट्रॅकिंग यंत्रणा बसवण्यात आली आहे. नवीन वर्षात प्रवाशांना या सुविधेचा लाभ घेता येणार आहे.